करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. संसार सुखात आणि प्रत्यक्षात आनंदी होण्यासाठी पती पत्नींनी नक्कीच श्रवण केलं गेलं पाहिजे. आपण सर्वजण संसारात अडकलेलो आहोत. आपला संसार सुखाचा होण्यासाठी आपण कितीतरी प्रयत्न करत असतो, धडपड करत असतो, परंतु सुखामध्ये प्रत्यक्ष दुःखही येतच असतात. मग संसारामध्ये ज्या वेळेला दुःख येतं त्यावेळी प्रत्यक्ष आपण एकमेकांना विरोध करत असतो, एकमेकांना आपण दोष देत बसत असतो. परंतु पती पत्नींनी वागायचं कसं? बघा प्रत्यक्ष भाग दिलेला आहे. आयुष्याचा प्रवास आहे. आपण बघा सहजपणे लहानपणापासून प्रवास करत आलो, परंतु प्रवास करत असताना जेव्हा आपण लहान होतो तेव्हा प्रवासामध्ये खूप मजा येत होती की नाही? बसमध्ये बसलो, ट्रेनमध्ये बसलो, विमानामध्ये सुद्धा बसलो, परंतु प्रत्यक्षात आता आयुष्याचा संसार आहे. बघा आयुष्याचा प्रवास आहे, प्रपंचाचा प्रवास आहे. या प्रवासामध्ये आपल्याला खडतर प्रवास तर असणारच, बरोबर की नाही? या खडतर परिस्थितीतून आपल्याला पुढे जायचं आहे. मग आयुष्याच्या प्रवासामध्ये संगतीला फार महत्त्व आहे. आपली संगत, आपली निवड, आपली आवड, बघा प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे आपली संगती उत्तमाची आहे ना, ती टिकवता आली पाहिजे. कारण यश हे नेहमी चांगल्या विचारातून येत असतं. आपल्या मनामध्ये वाईट विचार येतात, वाईट विचारातून राग येत असतो आणि त्या रागातून बघा प्रत्यक्षपणे संसारामध्ये, प्रपंचामध्ये, घरामध्ये कटकटी होत असतात. मग विचार हे सोबतच्या व्यक्तीमधून येत असतात. समोरची व्यक्ती कशी बोलत आहेत, आपण कसे बोलत आहोत, या दोघांच्या मनातून आलेले प्रश्न, त्याची उत्तरं आपल्याला पाहायला मिळत असतात. आता पतीने बघा प्रत्यक्षात या संसारामध्ये ज्याप्रमाणे आपण कष्ट करत आहोत त्याप्रमाणे घराचा सांभाळ करणं. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, पती पत्नीचा संसार आहे, आयुष्याचा प्रवास आहे. ज्याप्रमाणे सायकलचा बघा, ज्याप्रमाणे सायकलने आपण प्रवास करत असतो, सायकलची दोन चाकं, ती चाकं जर उत्तमाची असेल तर प्रवास हा उत्तमाचाच होणार आहे, बरोबर की नाही? म्हणून विचार जर केला, आपण फक्त एवढंच विचार करतो, नाराज झाल्यानंतर दोष कोणाचाही असो, बोलायला सुरुवात केली की बघा प्रत्यक्ष आपण कोणाला ऐकत नाही. कारण बघा, आपण एखाद्या क्षुल्लक कारणावरून, पत्नी असो किंवा पती असो, समर्थ म्हणाले कुणाच्याही अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. हा भाग आपण स्वतःहून स्वतःकडे घे घेता आला पाहिजे. एखादी क्षुल्लक कारण असतं एखाद्या बघा प्रत्यक्षात, परंतु त्या कारणावरून रामायण महाभारत घडत असतं. आपण विचार करतो, अरे भाग तर प्रत्यक्षपणे लहान होता, परंतु त्याचे एपिसोड भरपूर होत गेले. कारण छोटंसं होतं, परंतु त्याची संपूर्णपणे स्टोरीच निर्माण झाली. मग असं का झालं? आता आपली चूक झाली आहे ना, आपण मान्य केली पाहिजे. कारण प्रवासामध्ये आहे ना, बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे. प्रवास करत असताना जर मनाने एकत्र असू आणि सर्वांशी मिसळून बघा प्रत्यक्षात आपण जर प्रवास करत असू ना, तर प्रवास करायला खूप मजा येते. आणि जर तुम्ही मोबाईल घेऊन एका कोपऱ्यात बघा, दोन कानात बघा ते हेडफोन घालून जर बसलात ना, तर प्रवासाला मजा नाही येणार, एकटे एकटे असल्यासारखं वाटेल. कारण का आपण दररोज ते मोबाईलमधले पिक्चर चित्र पाहत असतो, गाणी ऐकत असतो, परंतु प्रवासामध्ये सर्वांशी मिळून मिसळून जेव्हा प्रवास करत असतो ना, तेव्हा तो आनंद वेगळाच असतो, बरोबर की नाही? आपण दररोज जेवतो ना, दररोज ऑफिसमध्ये असू दे किंवा कॅन्टीनमध्ये असू दे, दररोज डबे नेतो की नाही, बरोबर की नाही? आपण दररोज जेवत असतो, पोळी चपाती दिली असेल बायकोनी, ते आपण खातो असतो की नाही, बरोबर की नाही?
आईने चपाती भाजी दिली असेल, बहिणीने बघा चपाती भाजी दिली असेल, खातो की नाही? नक्की. परंतु जेव्हा आपण सर्वांसोबत पिकनिकला जातो किंवा एखाद्या बघा प्रवासाला आपण जात असतो, तेव्हा सर्वांशी मिळून मिसळून जेव्हा आपण राहत असतो तेव्हा जेवणाचा जो आस्वाद आहे ना, ती गोडी प्रत्यक्षपणे आप आपल्याला चाखता यायला हवी. म्हणून पतीने आणि पत्नीने बघा प्रत्यक्षात आयुष्यामध्ये प्रवास करत असताना आहे ना, कोणावर दोष देणं टाळायचं, चूक समजून घ्यायची, कारण हा प्रवास आपल्यालाच करायचा आहे. जर आपलीच माणसं आपल्या मनाचा विचार करत नसतील तर अपेक्षा तरी कोणाकडून आपण करायची? आपण विचार करतो ना, आम्ही आमच्या संसारामध्ये खूप खुश आहोत असा आपण विचार करतो. आम्हाला साथ देणारे कोणी असतील किंवा नसतील, परंतु आपली साथ पती पत्नींची ही उत्तमाची असली पाहिजे. कारण भाग कसा दिलेला आहे बघा, कारण कलियुग आहे. या कलियुगामध्ये प्रत्यक्ष आपण जन्माला आलेलो आहोत, जन्माचं सार्थक करायचं आहे. विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा आहे ना, प्रयत्न करण्यात दिवस घालवावं. कारण विचाराने माणूस पूर्णपणे खचलेला पाहायला मिळतो, पण प्रयत्नाने माणूस प्रगतीच्या मार्गावर आपल्याला पाहायला मिळत असतो. आपण फक्त विचार करायचो, माझं लग्न होऊ दे मग बघ आपण कसं राहू, परंतु विचार करणं थांबवा, प्रयत्न कृती करण्यात आपण यशस्वी व्हा. आपण साध्य केलं पाहिजे आपला स सुखीचा सुखाचा संसार बघा, त्याला कोणाचीही नजर न लागू दे, त्या दृष्टीने आपण प्रत्यक्षात कार्य करणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? म्हणून आपण कसं वागायचं हा भाग समर्थाने आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. एखाद्यावर हक्क तिस तितकाच दाखवला पाहिजे की जितका त्याला सहन होईल. जास्त आपलेपणा दाखवाल तर तुम्हीच चुकल्या चुकल्यासारखं तुम्हाला वाटेल. का भाग दिलेला आहे? आपल्या पतीला बघा प्रत्यक्षपणे कमी पगार आहे, परंतु मन अतिशय चांगलं आहे, स्वभाव उत्तमाचा आहे. आपण पैसा पाहून कधी पाहत नाही. मुलीचं मन असू दे किंवा मुलाचं मन असू दे, चांगला स्वभाव असू दे, एवढंच आपण पाहत असतो. त्यांच्याकडे पैसा आहे म्हणून आपण मुलाला मुलगी देतो किंवा मुलीला मुलगा देतो. या दृष्टीने जर आपण पाहिलं तर बघा, पैसा ही अशी गोष्ट आहे की कुठल्याही थराला नेऊ शकते.
बरोबर की नाही? समर्थ म्हणाले हा भाग या देहाचा चाललेला आहे. तुम्ही सर्व ज्ञानी मंडळी आहे, तुम्हा सर्वांना नमस्कार. परंतु आत्ताच्या घडीला प्रत्यक्ष पाहायला मिळत आहे. म्हणून आपले कर्म उत्तमाचे असणं गरजेचं आहे. आनंदाचा संसार, सुखाचा संसार होण्यासाठी पतीने काळजीपूर्वक पत्नीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि पत्नीने पतीकडे उत्तम प्रकारे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आपण कुठे कमी पडतो बघा, जर आपण कमी पडत असू तर आपल्याला पत्नीने खरी उत्तमाची साथ दिली पाहिजे. आयुष्य दोघांचं आहे बघा, प्रवास हा दोघांचा आहे, एकट्याचा नाही आहे. जेव्हा आपण एकटे होतो तेव्हा आपल्याला बघा प्रत्यक्षपणे एकट्यालाच सर्व करावं लागत होतो, परंतु आता बघा प्रत्यक्ष एकाचे दोन झाले ना, दोनाचे चार. प्रत्यक्ष आपल्याला संसार हा सुखाचा होण्यासाठी पतीला पत्नीने मदत करावी, पत्नीला पतीने मदत करावी. बघा विचार करा, जर असं केलं तर नक्कीच संसार सुखाचा होईल. परंतु ज्या प्रकारे समर्थांनी सुद्धा उत्तमाचा भाग दिलेला आहे, मनातलं दुःख हे कमी करायचं असेल तर मन हलकं केलं गेलं पाहिजे. जेव्हा कोणी तुम्हाला बघून पण दुर्लक्ष करत असेल तर तेव्हा समजून जा, त्यांचं पूर्ण लक्ष तुमच्यावरच आहे. त्यांच्या घरामध्ये सुद्धा तुमच्याच विषयी बोललं गेलं जातं. आता विचार करा, आपली माणसं जेव्हा आपल्यापासून दूर होतात ना, आपल्याला पाहून बघा रस्ता बदलतात, तेव्हा आपण विचार करायचा की आपला देह कुठेतरी चुकलेला आहे. लोकांना दोष देणं बरं नाही, कारण बघा आपण पत्नीसोबत, मुलांसोबत, मुलींसोबत बघा प्रत्यक्षपणे प्रवास करत असतो, परंतु समोरच्या व्यक्तीला खटकतं कुठेतरी, मग ती रस्ता आपल्याला पाहून बदलत असते, कारण त्यांच्या मनामध्ये बरोबर की नाही, परंतु आपण कुठेतरी चुकलेलो आहोत हे समजून जायचं. लोकांना दोष देणं बरं नाही, बरोबर की नाही. म्हणून भाग समर्थांनी का दिलेले? सुखाचा संसार होण्यासाठी आपण कोणाला काही बोलायचं नाही, महत्त्वाची बाब, बरोबर की नाही. कारण आपण काय करत असतो, एखादी बघा परिस्थिती अशी असते ना, ती सांभाळणं खूप कठीण होत असते. तेव्हा काय करायचं, काय सोडून द्यायचं हे कळणंही अति आवश्यक असतं.
ज्याप्रमाणे एकमेकांच्या समजूतदारीतूनच आपलं घर टिकत असतं. कारण आपल्या आईवडिलांनी बघा प्रत्यक्ष मेहनत करून, कष्ट करून ते घर उभारलेलं असतं. ते घर प्रत्यक्षपणे सांभाळण्यासाठी ती जबाबदारी ही आपल्या बघा प्रत्यक्षपणे आपल्याला दिली असते ना. मग ती जबाबदारी आपल्याला टिकवण्यासाठी पुढची पिढी बघा, आपले मुलं असतील, आपल्या मुली असतील, वारसा हक्क पुढे नेत असतात. मग आपण जगायचं कसं? पहावे आपणासी आपण. मग म्हणाले सुखाचा संसार असो किंवा आयुष्याचा प्रवास असो, त्या प्रवासाला ज्याप्रमाणे बघा होडी असते बघा, होडीला प्रवास करायचा आहे, त्या मार्गामध्ये त्या समुद्रामध्ये उत्तम प्रकारे पाणी हवंय ना, मग तसंच तरच ती बोट उत्तमाची चालेल ना, आणि प्रवास सुखाचा नक्कीच होईल. मग तसंच आपल्या या देहाला आयुष्याचा प्रवास करण्यासाठी खरी गरज आहे ती म्हणजे परमार्थाची. परमार्थ जर उत्तमाचा आपण करत असू ना, तर प्रपंचाची केव्हाही काळजी करू नकोस, कारण प्रत्यक्षात करता करविता तो आहे. कारण आपण प्रपंचाचं सर्व काही मागितलं हो. प्रपंचाचं मागत असताना बघा हा भागसुद्धा समर्थाने आपल्याला पुढच्या भागामध्ये प्राप्त करून दिलेला आहे. प्रपंचाच्या गोष्टी मागून मागून आपल्याला शेवटी बघा खूप कष्ट करावे लागले, मेहनत करावी लागली नक्कीच, परंतु जन्माचं सार्थक होण्यासाठी आपल्याला त्या परमेश्वराचं नामस्मरण करणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपण जर उत्तमाचे असू, आपली पत्नी उत्तमाची असेल, आपला पती उत्तमाचा असेल, आपली मुलं आपल्या मुली बघा प्रत्यक्ष उत्तमाचे असतील ना, तर आयुष्याचा प्रवास करत असताना कुठेही कमी पडणार नाही, एवढं मात्र निश्चित. म्हणून आयुष्याचं सार्थक होण्यासाठी जा सद्गुरूशी शरण. जय जय रघुवीर समर्थ.